भारतीय जनता पक्षाचे रायगड जिल्हा माजी अल्पसंख्याक अध्यक्ष अशरफ शेख काझी यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत काल प्रवेश केला भविष्यात वंचित बहुजन आघाडी हाच पर्याय अल्पसंख्यांक घटकांसाठी असल्याचे अळी प्र प्रवेश करते आश्रबभाई शेख काझी यांनी सांगितलं रायगड जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीच्या लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून जोरदार मोर्चा बांधणी होताना दिसत आहे रायगड जिल्हा अल्पसंख्यांक सेलचे से अध्यक्ष आश्रबभाई शेख काझी यांनी वंचित आघाडी जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचवीस एप्रिल रोजी चोचिंदे येथे रवींद्र चव्हाण यांच्या रायगड या निवासस्थानी कार्यकर्त्यांसह जाहीर पक्षप्रवेश केला आहे वंचित पक्षाकडून बत्तीस लोकसभा रायगड मतदारसंघात लोकसभेचे उमेदवार कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांच्याकडे जनतेचा वाढता कौल लोकप्रियता पाहता रायगड लोकसभेत तिरंगी लढत जोरदार होणार असल्याचं चित्र निर्माण झालं आहे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते साहिल पोरे मुजेर देशमुख अधिक बने मुमताज मस्जिद चिबिलकर यांसह कार्यकर्त्यांनी जाहीर पक्ष प्रवेश केला असून वंचित आघाडी अधिक बळकट बनवण्याची यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी ग्वाही दिली आहे संदीप जाबडे रायगड बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर विश्वास ठेवून खऱ्या अर्थान रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांनी पक्षाचा झंजावत उभा केलेला आहे आपल्या सर्वांचे लाडके जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी साहेब जिल्ह्याचे महासचिव आमचे स्नेही सागरजी भालेराव जिल्ह्याचे युवा महासचिव सन्मान्य तेजीजी वाघभारे त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सचिव हर्षदजी कांबळे आमचे सर्वांचे मार्गदर्शक जाधव बाबा त्या ठिकाणी माणगाव शहर शाखेचे अध्यक्ष सन्मान्य रोहनबाई शिर्के माणगाव शहर शाखेचे महासचिव आदरणीय सुशीलभाई कासारे आणि आताच ज्याने वरती आणि पक्षावरती अतूट असा विश्वास ठेवून आणि जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य रवींद्रजी चव्हाणसाहेब यांच्यावर विश्वास ठेवून बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतू परंतु असा विचार न करता ते पूर्व आश्रमीचे बी जे पीचे अल्पसंख्याक शेलचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष होते परंतु प्रत्येक पक्षामध्ये कशा प्रकारचे आपल्या समाजाची कुचंबना केली जाते आपल्या समाजाला कधीच पुढं येऊ दिलं जात नाही केवळ यांच्या आतापर्यंत आम्ही पत्रावड्यात उचवण्याचं काम केलं बॅनर लावायचं काम केलं झेंडे लावायचं काम केले परंतु ज्या पद्धतीनं अल्पसंख्यक शेलचा एक रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्याचा जर का पक्षामध्ये सन्मान होत नसेल आणि या सर्वच बाबीला कंटाळून एक सन्मानाने आणि आत्मसन्मानाने काम करण्याची भूमिका ज्या पक्षामध्ये आली इथल्या बहुजनवादी विचारसरणीच्या पक्षाला सोबत घेऊन किंवा त्याच्यामध्ये काम करून माझा आत्मसन्मान माझ्या समाजाचा आत्मसन्मान कसा वाढेल याच्यावर दूरदृष्टी ठेवून तमाम आपल्या तरुणाला सोबत घेऊन आज त्या पक्षामध्ये प्रवेश आपण केलेला आहात या पक्षामध्ये काम करत असताना प्रत्येक व्यक्तीचा मान सन्मान आणि स्वाभिमान हा जागृत ठेवावा लागतो आणि तशा प्रकारचं काम आमच्या काजीवाहिनी केलेलं आहे आणि पुढील भविष्य काळामध्ये आपल्याला सर्वांना देखील तशाच प्रकारचा मान सन्मान मिळेल अशी मी या ठिकाणी आजच्या प्रवेशा प्रवेशाच्या प्रवेशामध्ये आपल्याला सर्वांना ग्वाही देतो आदरणीय बाळासाहेब आंबेडकर देशाच्या राजकारणामध्ये समान अधिकार प्रत्येक समाजाला दिलेला आहे आणि म्हणून मुस्लिम समाजाला देखील बाळासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या राजकारणामध्ये आज जवळजवळ चार खासदार आपल्या समाजाला दिलेले आहेत चार खासदार मुस्लिम समाजाच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये अनेक पक्ष निर्माण झालेले आहेत आणि एकाही पक्षाने आमच्या बौद्ध समाजाला खासदार पद देऊ नये ही फार मोठी शोकांतिक आहे पण बाळासाहेब आंबेडकर हे बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे त्यांचं रक्त आहे आणि बाबासाहेबांच्या संकल्पनेप्रमाणेच बाळासाहेब आंबेडकर हे देशाचं राजकारण करत असताना सर्वसामान्य समाज बांधवाना या ठिकाणी आपण अग्रसर अशी भूमिका देऊन प्रत्येक समाजाचं नेतृत्व करण्याची संधी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे पुढील भविष्य काळामध्ये आदरणीय काजी साहेबांना देखील या देशाचं नेतृत्व करण्याची संधी मिळू शकेल हे नाकारता येऊ शकेल नाही किंवा ना। आपल्यासारख्या तरुणांना देखील या तालुक्याचं जिल्ह्याची काम करण्याची संधी मिळते आणि याच्यातून आपल्या समाजाचा आपला स्वतःचा विकास आपण कशा पद्धतीने करता येईल या आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही ज्या पक्षाचा प्रवेश आपण घेतायत हा मान सन्मान आणि आपला आत्मसन्मान एक दुगण्या पद्धतीने पुढं वाढावा अशी अपेक्षा व्यक्त करतो हा जीवनातला शर्करा योग म्हणून आपण सर्वांनी समजावा आणि या ठिकाणी आपण सर्वांनी हातात हात घालून काम करावं आदरणीय साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहून या देशाचा नवे नेतृत्व उभं करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेबांची ख्याती निर्माण झालेली आहे की तुमच्या केवळ प्रवेशाने होते याचा आनंद माझ्यासारख्या छोट्याशा कार्याला म्हणूनच मी आनंद होतोय आनंदाच्या काळामध्ये गजरामध्ये स्वागत करत असताना इथं आता आपल्याकडे